रुपेश कुमार अशोक भोसले, आदरणीय शहराचे अध्यक्ष संतोषभाऊ पवार, आदरणीय कार्याध्यक्ष जुबेरभाईजी बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोदजी भोसले, तसेच काल अ, ज्यांच्यावर जबाबदारी दिली असे आमचे बॉस सुधीरजी खरडमे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशाने आज प्रभाग क्रमांक दहामध्ये मी क विभागातून उमेदवार अर्ज सादर केला. तसेच प्रभाग क्रमांक अ मधून प्रीती देवकते, तसेच सर्वसाधारण महिलामधून दीपाली जाधव व सर्वसाधारण पुरुषमधून ड मधून भास्करजी अडकी असे आम्ही चौघांनीही या ठिकाणी उमेदवार अर्ज भरलेला आहे. आणि आज फॉर्म भरताना प्रभाग क्रमांक दहामध्ये पहिला अर्ज, दहामधून पहिला भरलेला अर्ज आपलाच आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीचा पहिला निकाल देखील प्रभाग दहामधूनच लागेल असा आम्हाला विश्वास आहे. कारण जनतेच्या कामाची पोचपावती जनता ही आम्हाला देणार आहे आणि आमच्या विरोधक कोण आहे आम्ही न बघता आम्ही केलेल्या कामाच्या माध्यमातून आम्ही केलेल्या कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊन जनतेला सांगून आणि आम्हाला महापालिकेत पाठवावी अशी आम्ही जनतेला विनंती करणार आहोत.
रुपेश, तुमच्यासमोर भाजपचं एक मोठं आव्हान असणार आहे.
नाही, आम्ही राज्यामध्ये मित्रपक्ष म्हणून आहोतच आणि आता देखील आम्ही मैत्रीपूर्ण लढत आम्ही करणार आहोत आणि निश्चितपणे आमच्यासमोर कोणी बलाढ्य नाही असं आम्हाला वाटतं. कारण आमचे राज्याचे उपमुख्यमंत्रीच आमच्या बलाढ्य व्यक्ती आहेत, त्यामुळे आम्हाला कुणाला बलाढ्य वगैरे म्हणून चालत नाही, आम्हीच बलाढ्य आहोत.
ओके.